शहरात गेल्या अनेक दिवसांपासून वानरांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात धुमाकूळ घातला असल्याची बाब समोर आली. बाजार समितीमध्ये शेतकरी वर्ग आपला सोन्यासारखा माल विकण्याकरिता बाजार समितीमध्ये आणत आहेत. अक्षरशः आणलेल्या मालावर वानरे धुमाकूळ घालत होते व मालाची नासधूस करत होते. ही बाब बाजार समितीचे नवनिर्वाचित सभापती जगदीश आरेकर व माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या लक्षात येऊन त्यांनी सिल्लोड येथील प्रसिद्ध वन्यजीव प्राणी मित्र समाधान गिरी यांना चांदूर रेल्वेला बोलावून त्यांनी बाजार समितीच्या परिसरातील व शहरातील वानर जेरबंद मोहीम यशस्वी केली. बाजार समितीच्या परिसरातील नागरिकांच्या घरावरील टीन, टपरे, पार्किंग केलेल्या गाड्यांवर उड्या मारून मोठ्या संख्येने नुकसान करत होते. दिनांक अठरा जून रविवारला सकाळी सहा वाजतापासून प्रसिद्ध वन्यजीव प्राणी मित्र समाधान गिरी यांनी शहरातील पस्तीस वानरे पकडून पोहरा येथील वन परिसरात सोडण्यात आले. पण हे सर्व काम Chandur Railway वन विभागाचे असून वन विभागाचे या कामाकडे दुर्लक्ष करीत आहे. वन विभागाचे सुद्धा एक जबाबदारी आहे की शहरातील वानरे पकडत असताना त्यांनी यावेळी हजर राहायला पाहिजे होते. तरी पण याकडे मात्र Chandur Railway येथील वन विभागाचे दुर्लक्ष होत असल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे.
मी वन्यजीव प्राणीमित्र समाधानगिरी. अं, मला Chandur Railway येथे माकडाचा भयानक त्रास असल्यामुळे अं, चांदे Chandur railway team market committee व आमदार साहेबांनी वानरांचा बंदोबस्त करण्यासाठी अं, फोन केला व विनंती केली. त्यांच्या विनंतीस मान देऊन आपण हे माकडे रेस्क्यू करून अं, जवळपास सदोतीस माकडे रेस्क्यू करून मानव वसाहतपासून दूर असलेल्या अभयारण्यात सोडण्यात येणार आहे.
आणि जसं Chandur Railway शहरात अनेक माकडं आहे, तर जसं तुम्हाला जनते जर तुम्हाला बोलावलं तर तुम्ही जाणार का?
जनतेने जर बोलवलं तर टप्प्याटप्प्याने आपण अ, माकडं पकडून जंगलात सोडण्याचे काम करणार आहे. आतापर्यंत आपण जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी हजार माकडं पकडून अभयारण्यात नेऊन सोडण्याचे काम केलेले आहे. जवळपास अ, दोन हजार ते बावीसशे गावाचे माकडं पकडून आपण Maharashtra तील पूर्ण अभयारण्यात अ, मानव वसाहतपासून दूर असलेल्या जंगलात सोडण्याचे काम आतापर्यंत केलेले आहे.
तुमचा मोबाईल नंबर जनतेपर्यंत गेला पाहिजे, म्हणजे जनता तुम्हाला कॉ- म्हणजे तुम्हाला फोन करू, कॉल करू शकेल. काय करा?
वन्यजीव प्राणीमित्र समाधानगिरी, राहणार अंबई, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद, चौऱ्याण्णव तेवीस पंचेचाळीस अठरा सव्वीस.
हां.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माकडांचा खूप त्रास होता. शेतकऱ्यांचं धान्य, व्यापाऱ्यांचं धान्य पोते लागले असताना ते सर्व त्याचा नासोडा करत असता असल्याकारणानं हे माकडं पकडणाऱ्यांना बोलावून हे पोहऱ्याच्या जंगलात सोडण्यासाठी त्यांना बोलावलं.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.